नमस्कार महाराज, मी लई खतं देतोय पण उपयोगच होत नाही. माती परीक्षण मायला समोर त्याच्या जमीनमध्ये काहीच टाकत नाही तो, तरी झाला याची जमीनमध्ये उत्पन्न एवढा भारी येत आहे. माती परीक्षण आयला काय करावं झाला आता समजतच नाहीये. सगळं करून पाहिलं पण जमीन पहिल्यासारखी उत्पन्न देत नाहीये. माती परीक्षण मायला माझ्या बाग असा यायचा दोन वर्षापूर्वी, साला ह्या वर्षी असा आलाच का बरं नाही, माझ्या मक्याला करपाच का बरं लागून जातोय. माती परीक्षण मायला आता माझ्या जमिनीमध्ये दिलेला आहे मी दहा सव्वीस युरिया पोटॅश एवढा भरभरून खसखसून देतोय, एवढा असा जमीनवर असा डायरेक्ट वरती थर दिसतोय, तरी साला पहिल्यासारखे उपयोग होत नाही. माती परीक्षण महाराज चार चार पाच पाच बॅगा जास्त टाकून देतो आपण, किंवा दोन दोन तीन तीन बॅगा कमी टाकून देतो. आपल्याला माहीत नसतं आपल्याला काय करायचंय, आपल्या पिकाला फॉस्फरस किती लागतोय, पोटॅश किती लागतोय आणि काय किती लागतंय. फक्त अंदाजानुसार दोन डी ए पी, दोन पोटॅश, संपला मक्का. तीन डोस केळीचे, महिन्या महिन्याने संपली केळी. मित्रांनो तसं नाही आहे, आता एक्सपोर्टचा जमाना आहे, भाव भेटले पाहिजेत आणि त्या पद्धतीने आपल्याला बदलावं लागेल. ज्याला बदलायचं नसेल त्यांनी काही बघू नका, मलाही गरज नाही आहे. <laughs> हे फक्त यांच्यासाठी आहे ज्यांना वाटतंय बिचारांना की आपण केलं पाहिजे आणि आपलं कुठे चुकतंय, तर तुमचं इथे तर चुकत नाहीये ना. सांगतो महाराज माती परीक्षणाची गरज काय आहे, माती परीक्षणाने फायदे काय होतात, तुमच्या पिकामध्ये कशाची कमतरता आहे, कुठल्या अन्नद्रव्याची, फॉस्फरसची कमतरता आहे, पोटॅशची कमतरता आहे, कशाची आहे, हे तुम्हाला फक्त आणि फक्त माती परीक्षणाने समजेल. तुमच्या जमिनीची सुपीकता म्हणजे तुम्ही माझी जमीन पहिल्यासारखी नाही राहिली बुवा, हे टिकून राहण्यासाठी आपल्याला समजावं लागेल आणि करावं लागेल माती परीक्षण. नंतर जमिनीचा सामू, जमिनीचा पी एच किती आहे हे पण तुम्हाला ओळखायचं असेल तर तुम्हाला करावंच लागेल माती परीक्षण. जमिनीचा सामू तर परत एकदा सांगतो मी, मागच्या व्हिडिओमध्ये माझे जे शेतकरी पहिले बघत असतील त्यांनी बघितलेलं असेल, पण एक गोष्ट अजून परत सांगून देतो. ज्या जमिनीचा पी एच सहा सॉरी हा सहा ते सातच्या घरात आहे पी एच, तिथे आपले जे अठरा अन्नद्रव्य आहेत ते जसेचे तसे उपयोगाला पडतात, म्हणजे पीक पूर्णपणे घेतं. नसेल समजत तर साध्या भाषेत सांगतो, मी आहे मला खारी भाजीही चालणार नाही, म्हणजे जास्त पी एच वाली खारवट, सातच्या पुढे खारवट जमिना म्हणतो आपण, तर जास्त पी एच वाली जम जास्त खारवट भाजी ही मला आवडणार नाही. कालवण म्हणता काही भागामध्ये, काही भागामध्ये रस्सा म्हणता, ती आवडणार नाही. आणि कमी खारवट म्हणजे कमी फिकट भाजी आवडणार नाही मला. एकदम बीच बीच मधली जो जमिनीचं जी एकदम चांगली असेल, खारवटी नसेल आणि फिकीही नसेल. तसंच पिकांमध्ये आहे महाराज, त्यांनाही सहा ते सातच्या जमीन, सात ते सात पीएच असेल तरच ते मुळं सगळे अन्नद्रव्य घेतात आणि आपले पीएच गेलेले आहेत सातच्या पुढे, सात, साडेसात, आठ लोक घुसून गेलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एकच गोष्ट वाचवू शकते, माती परीक्षण. तुम्ही अजूनही आपल्या भागांमध्ये सिरियसच घेत नाहीत हा गोष्ट, काहीच नाही, चाललंय चाललंय, पण एक दिवस हे करावंच लागणार आहे. तिकडे नाशिक पट्ट्यांमध्ये, मी तिकडे नारायणगावला होतो, तिकडे तेव्हा करायचे लोक, म्हणजे जवळजवळ दोन हजार अठरा सतराची गोष्ट आहे. मी माझ्या हाताने भरपूर करून दिलेत. मी तुम्हाला शेवटी सांगेल ही कुठल्या कंपनीकडनं करून घ्यायचं. तर मित्रांनो, माती परीक्षण करायचं कसं, सगळ्यात मेन मुद्दा. तर करायचं कसं, तर माती परीक्षणसाठी आपला एक एकर जमीन घ्यायची. महाराज, ही जमीन आहे एक एकर, याच्यामध्ये साधारणतः असं झिगझाग पद्धतीने एका साईडने आठ खड्डे, एका साईडने आठ खड्डे करायचे. हे जे दिसतंय ना, ही माझी एक एकर जमीन आहे. एक एकरामध्ये मी एक एक इथे एक खड्डा घेतला जमिनीच्या बरोबर सेंटरला, एक इथे घेतला, एक इथे घेतला, एक इथे घेतला, एक इथे घेतला, एक इथे घेतला. परत तिकडच्या भागांना जमिनीचे दोन भाग करून एक इकडे घेतला, एक इकडे, म्हणजे माझ्याकडे सगळ्या एका एकरामधली सगळ्याकडची माती जमा झाली पाहिजे, बरोबर आहे ना. आणि माती परीक्षण म्हणजे नुसतं असंच नाही की चार ठिकाणची माती उचलली आणि पाठवून दिलेली आपला. तसं कराल तर तुम्हाला काहीच उपयोग भेटणार नाही महाराज. अजून सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मातीचे नमुने कुठल्या जमिनीमधून आणि कुठल्या ठिकाणाहून घेऊ नये. पर पहिले एकदा सांगतो ते, परत ते सगळ्यात मुद्द्याचा आहे. त्याचा पहिला मुद्दा आहे महाराज, जिथे तुम्ही शेणखत टाकलेला आहे, भुगुल टाकलेला आहे किंवा खत टाकलेला आहे, तिथे तिथून खड्डा पाडून मातीचे नमुने घेऊ नका, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही जिथे खतं टाकलेली आहे दहा सव्वीसचा, बघा तुम्हाला असा वरती हे दिसतो, माती दिसते, पडलेला चुरा दिसतो, तिथूनही घेऊ नका. चालू पिकामध्ये एकदम आहे तिथेही घ्यायला टाळा, ओल्या ठिकाणी, ओलं जिथे असेल तिथे. आणि काही ठिकाणी शेत शेतामागेच घरं राहतात, घराजवळ शेत राहतं, तर घराजवळचेही नमुने घेऊ नका. नंतर जे सावली पडते, ऊन आपलं जे असते झाड असतं बांधावरती, त्याच्या सावली खालचेही नमुने घेऊ नका. जिथे तुमचे गुरंढोरं बसतात तिथेचेही नमुने घेऊ नका. शेतांमध्ये गुरं बसवतो लोक आपण, तिथलेही नमुने घेऊ नका महाराज. एवढे सारे नमुने तुम्ही घेऊ नका, नाही तर काहीच उपयोग होणार नाही. आणि बांधावरचे, बांधाजवळचे, म्हणजे हा माझा बांध आहे एकदम इतका जवळ घेईल बा मी, असेही घेऊ नका, कारण की तिकडेही मातीचा हे वेगळं राहतं. तर आपल्याला मेन मुद्दा जिथे आपण मेन पीक घेणार आहे तिथलंच नमुने घ्या महाराज, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता नमुना घ्यायचा कसा, सगळ्यात मेन गोष्ट, तर ही माझा खड्डा पाडायचा महाराज. आता हे हंगामी पिके आहेत, म्हणजे जे आपण खरीप रब्बी चार महिन्याचे जे पीक असतो तिच्यासाठी तुम्ही अर्धा फुटापर्यंत खड्डा घेऊ शकतात. किती? अर्धा फुटापर्यंत. आता ही माझी जमीन आहे महाराज, लक्ष देऊन थोडं लक्ष द्या, ही जमीन आहे माझी ही पूर्ण, आणि मी इकडे ना असा वाय आकाराचा खड्डा पाडलेला आहे. माझा जर हंगामी पीक असेल तर मी अर्धा फूट पाडेल, म्हणजे मी त्याला असा खड्डा पाडलेला आहे, असा जमिनीला असा असा पाडल्यानंतर माझ्याकडे भात्या असतो, तुमच्याकडे काय म्हणत असेल काय माहित नाही, त्याने असं त्याला उभं चिरून घ्यायचं एका साईडने. ही जी माती आहे खड्डा पाडल्यानंतर ही माती काढून फेकून द्यायची आणि हा जो भात्या दिसतो आहे असं चरक किंवा असं धारदार असं ब्लेड घ्यायचं, त्याने असं उभं केक सारखं कापायचं त्याला, म्हणजे दोन केकाचा कसं आपण एक भाग बाजूला काढतो तसं इकडून एक भाग असा काढून टाकायचा, इकडून बी एक भाग टाकायचा, असा उभा काढायचा, जेणेकरून सगळ्या थरांची माती येईल. कारण की आपली मुळं जाताना अशी जाते मित्रांनो, ट्याव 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 ट्याव. मग तिला वेगळे इथे वेगळा थर, इथे वेगळा थर, वेगळा थर, म्हणजे इथे किती नायट्रोजन आहे, इथे किती फॉस्फरस आहे, हे किती, हे सगळे समजण्यासाठी आपल्याला असा उभा घ्यावा लागेल, असा उभा घ्यावा लागेल. हे तुमचं हंगामी पीक असेल तर, जर तुमचा ऊस आणि कापूस असेल तर हाच खड्डा फुटभर घ्यायचा. जे इथे खड्डे दिसतात ना, इथे हे खड्डे घ्यायचे असे, हाच खड्डा फुटभर घ्यायचा. आणि जर तुमचा फळ पीक असेल महाराज तर तीन फुटापर्यंत हा खड्डा जातो. किती? तीन फुटापर्यंत, कारण ख फळबागाच्या मुळा खूप खोलवर जातात. तर मग आपल्याला खोलवर जातात तर खोलवर काय काय ते बी बघावं लागेल ना, त्या हिशोबाने हे खड्डे घ्यायचे महाराज. हे सगळं तुम्ही लक्षात घेऊन घ्या. आता हे खड्डा घेणं समजणं. आता खड्डा घेतल्यानंतर माझ्याकडे जवळपास पाच सहा किलो माती जमा झाली, वेगवेगळ्या ठिकाणाहून मी खड्डे घेतले आणि ती माती जमा झाली. तर ती माती पाच किलो पाठवायची का रे? नाही, पाच किलो पाठवायची नाही. आता ही एक घमेल्यामध्ये ही माती घेऊन घ्यायची महाराज, आणि एक घमेल्यामध्ये घेतल्यानंतर तिला चांगली कालवून घ्यायची. कालवल्यानंतर हे माझ्याकडे एक गोणी आहे, फट्टा आहे किंवा तुमच्याकडे जे असेल आथरणी, त्याच्यावर टाकून द्यायची ती पूर्ण माती आणि तिचे चार भाग करायचे. म्हणजे तिला असं डिवाइड करून द्यायचे, इकडून इकडून इकडून, ही इकडे लोटून द्यायची, ही इकडे लोटून द्यायची, इकडची माती इकडे लोटून द्यायची, इकडची इकडे, इकडची इकडे, इकडची. मग हिची आणि हिची समोर हे बाजूची माती असं चार भाग केल्यानंतर हा भाग आणि हा भाग फेकून द्यायचा, हा परत मिक्स करायचा. मिक्स केल्यानंतर परत त्याचे चार भाग करायचे, परत त्याला गाळून घ्यायचं. चार भाग केल्यानंतर परत दोन भाग एकत्र करायचे समोरासमोरचे, म्हणजे याच्या समोरचे याच्या समोरचे, परत तसं करायचं. अर्धा किलो माती राहेपर्यंत तसं करायचं महाराज. त्याला गायनीवरनं गाळून घ्यायचं आणि परत तसं करायचं, परत तसं करायचं. जेव्हा तुमची पाच किलो मातीमधून अर्धा किलो माती राहील तेव्हा तो नमुना घ्यायचा आणि लॅबला पाठवायचा. समजलं ना? एकदम सोपं आहे. हे चार भाग करून दोन भाग मिक्स करायचे, दोन भाग फेकून द्यायचे, दोन भाग मिक्स करायचे, दोन भाग फेकून द्यायचे. दोन भाग मिक्स करताना त्याला मिक्स केल्यानंतर गाळणीने गाळायचं, परत करायचं. म्हणजे आपल्याकडे सगळी माती थोडं थोडं अवशेष त्याच्यामध्ये येईल. आणि तो अर्धा किलोची जी माती असेल, अर्धा ते एक किलो माती लॅबला पाठवायची. आता सगळ्यात मोठा महत्वाचा मुद्दा येतो, लॅबला कुठे पाठवू? तर महाराज तुम्हाला मी साध्या भाषेत जर सांगितलं, तुमच्या कृषी सहाय्यकाला, गावामध्ये प्रत्येक गावाला कृषी सहाय्यक असतात, त्यांना सांगा, ते लॅबवर पाठवून देतील. पण मी पाठवणार नाही तिथे गव्हर्नमेंट लॅबला. मा भरोसा नाही महाराज. मी डायबिटीजचे रिपोर्ट टाका पाठवेल, ते कॅन्सरचे रिपोर्ट धाडून देतील तिकडून.
सगळ्याच ठिकाणी असं होत नाही, पण बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे राहतं काय आणि येतं काय, पाठवतं काय येतं काय. तर मग कुठल्या लॅबला पाठवायची? मी दीपक फर्टिलायझरला एक वर्ष कामाला होतो, नारायणगाव मंचर साईडला. तर तिकडे तिकडे सगळ्यात मोठ्या प्रमाणात सॉइल टेस्टिंग केली जाते. तर त्यांची जी लॅब आहे ना दीपक फर्टिलायझर महाधन, महाधन नावाने, आता दीपक फर्टिलायझरनी स्मार्ट केम झालेली आहे कंपनी, तर त्यांची एक लॅब आहे मोठी, त्या लॅबला रिपोर्ट पाठवा महाराज. आता हे पाठवायचे कसे, तर मोठ्या खताच्या दुकानावर जा, जिकडे महाधनचं काम असेल त्या साहेबां त्या दुकानदाराकडनं साहेबांना कॉन्टॅक्ट करा, ते साहेब बरोबर माती घ्यायला येऊन जातील. अजून माझ्यापेक्षा ते तुम्हाला चांगलं सांगतील कशी घ्यायची, आणि अशा प्रकारे त्यांच्याकडे ते द्या. आणि तो फॉर्म देतात ते, त्याच्यामध्ये पीक कुठे लावायचं, पीक कुठलं लावायचं, कसं लावायचं, त्याचे काय काय आहेत, तुम्ही पहिले पीक काय घेतले, सगळी माहिती त्या डाटा तुम्ही भरून द्याल त्यांना. मला कुठलं पीक लावायचं होतं, माझं कुठलं पीक लावलेलं आहे, मी जमिनीमध्ये काय टाकलंय, ते सगळं विचारतात, सगळं तिथे भरून द्यायचं. ते भरून दिल्यानंतर अजून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, माती परीक्षण घेण्याची योग्य वेळ कुठली, तर तुमचं पीक काढलं गेलंय जमिनीमधून आणि नांगरटीपूर्वी माती परीक्षण घेऊ शकता तुम्ही. दुसरी गोष्ट, तुम्हाला पीक लावायचं आहे त्याच्या दोन महिन्यापूर्वी घेऊ शकतात. आणि तिसरी गोष्ट, तुम्ही उभ्या पिकामध्येही घेऊ शकतात, पण तिथे थोडेसे रिपोर्ट चान्सेस जे असतात, रिपोर्ट येण्याचे डगमगण्याचे चान्सेस असतात, तर तिकडे घेणं टाळा. अशा पद्धतीने तुम्ही ह्या माती परीक्षणाचे रिपोर्ट घेऊ शकतात. नंतर जेव्हा रिपोर्ट तुमच्याकडून बनून येतो, एकदम स्मार्ट रिपोर्ट येतो त्यांचा, दीपक फर्टिलायझरवाल्यांचा, दीपक फर्टि स्मार्ट टेन महाधनवाल्यांचा, तिथे सगळं राहतं. तुमचा जमिनीचा पी एच किती आहे, तुम्ही आता कुठलं पीक लावणार आहे, तुम्ही आता कुठले खतं टाकले पाहिजे, आमच्या कंपनीचे कुठले आहेत, तुम्हाला ह्या पिकाला युनिव्हर्सल डोस काय आहे एन पी केचा, तो तुमच्या जमिनीमध्ये काय कमी आहे, तुम्हाला आता पुढे काय करावं लागेल, हे सगळं सांगितलं जातं महाराज. आणि अशा पद्धतीने आपण मग आपले खतं जी आहेत, जिथे मी चार बॅग दहा सव्वीस टाकणार होतो, तिथे कं रिपोर्ट सांगतो दोनच टाकायचा, वाचून गेले ना तीन हजार रुपये, पंधराशे पंधराशे, आता काय अठराशे अठराशे वाटतं बॅगाची किंमत, तर एवढे पैसे वाचता. काहीतरी आठ नऊशे रुपये, पाच सातशे रुपयांची फी आहे. ज्यांना नक्की वाटत असेल त्यांनी नक्की करा महाराज. आजसाठी जेवढंच, जर काही समजलं नसेल तर कॉल करून देजा, माहिती सांगून देईल तुम्हाला अजून. जय हिंद, जय महाराष्ट्र.